मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण पाहतायत KW11 news. राहाता नगर परिषदेचे नगराध्यक्षपद ओबीसीसाठी आरक्षित झाले असून या निर्णयामुळे सर्वसाधारण आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अनेक इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. राहाता नगर परिषदेचे आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी जाहीर झाल्याने आता या पदासाठी पुरुष उमेदवार दिला जातो की महिला उमेदवार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. विशेष म्हणजे दोन्ही प्रमुख राजकीय गटांकडून गाडेकर आडनावाचे उमेदवार रिंगणात उतरतील अशी ही चर्चा अनेक दिवसांपासून राहाता शहरात जोर धरू लागली आहे. त्याचप्रमाणे राहाता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत गाडेकर विरुद्ध गाडेकर असा थरारक सामना पाहायला मिळेल अशी ही चर्चा जोर धरू लागली आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अनेक नावं चर्चेत आहे. यामध्ये भाजपाचे मंडलाध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, त्याचप्रमाणे नाभिक समाजाचे सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, मिलिंद वनकर, माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने, स्वप्नील गाडेकर, योगेश गाडेकर, सोमनाथ गाडेकर, सचिन मेहत्रे ही नावे चर्चेत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या वतीनं धनंजय गाडेकर यांचे नाव निश्चित झाल्याचे समजते. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांच्या नावाची चर्चा आहे. चर्चा कुणाची असली मात्र या निवडणुकीमध्ये मायक्रो ओबीसींना संधी मिळावी अशी चर्चा दबक्या आवाजात राहाता शहरात सुरू आहे. येणारी निवडणूक ठरवणार आहे या गावचा नगराध्यक्ष कोण. धन्यवाद.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.